माननीय परीक्षक, आदरणीय गुरुवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. आज मला माझ्या देशाबद्दल बोलण्याची संधी भेटल्याबद्दल मी खूप आनंदी आहे. <clears throat> माझे वक्तृत्वाचे विषय आहे मा माझे वक्तृत्वाचे विषय आहे तिरंगा, माझा अभिमान, माझा भारत. मित्रांनो, भारत म्हणजे फक्त एक देशच नाही, तर भारत म्हणजे संस्कार, संस्कृती, एकता आणि प्रेम. भारत म्हणजे हिमालय इतके उंच अभिमान आणि गंगे इतके पवित्र मन. जेव्हा पण मी आपल्या तिरंग्याकडे पाहते तेव्हा मला फक्त तीन रंगच नाही दिसत, तर त्यामागचे असंख्य त्याग, बलिदान आणि स्वप्नेही दिसतात. केशरी रंग मला आठवण करून देतो शिव छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्याला सांगितले, सत्कर्म कर, सत्य धरा आणि कमकुवतांना साथ द्या. पांढरा रंग मला आठवण करून देतो महात्मा गांधीजींची, ज्यांनी <clears throat> अहिंसा आणि सत्याच्या मार मार्गावर भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. हिरवा रंग मला आठवण करून देतो लाल बहादूर शास्त्रीजी, ज्यांनी जय जवान जय किसान हे मंत्र दिले. <clears throat> मध्ये असलेले अशोक चक्र मला प्रेरणा देता कधीच थांबायचे नाही, नेहमी पुढेच चालत जायचे. मित्रांनो, आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून अनेक महान नेत्यांनी त्यांचे आयुष्य आपल्या देशासाठी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान दि आपल्याला दिले आणि सगळ्या नागरिकांना समान केले. <clears throat> Subhashchandra Bose यांनी तुम हमें खून दो, हम तुम्हें आझादी देंगे असे सांगितले, <clears throat> असे सांगून तरुणांना प्रेरित केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुलांवर प्रेम <clears throat> मुलांवर प्रेम केले आणि भारताला आधुनिक देश बनवायचे स्वप्न पाहिले. मित्रांनो, आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, हसतो, खेळतो, स्वप्ने पाहतो. हे सगळं शक्य झालं आपल्या नेता आणि सैनिकांनी, ज्यांनी आपल्या दे आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून बलिदान दिले. मी अजूनही लहान असली तरीही मला माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मी मी चांगले शिक्षण घेऊन चांगले शिक्षण घेऊन एक सुज्ञ नागरिक बनू इच्छिते. मी माझा देश स्वच्छ ठेवेल, सगळ्यांशी प्रेमाने बोलेल आणि एक आणि सगळ्यांना सग सगळ्यांशी आणि एकमेकांचा आदर करेन. मित्रांनो, देशप्रेम म्हणजे फक्त भाषण देणे नाही देशप्रेम म्हणजे भाषण देणे नाही, देशप्रेम म्हणजे प्रामाणिकपणा, शिस्त, मेहनत आणि एकमेकांचा आदर. मी माझं भाषण इथेच संपवते. काही काही प्रेमाच्या आणि मनापासूनच्या बोललेल्या ओळ्या. भारत माझा तिरंगा माझा श्वास आहे, भारत माझा विश्वास आहे. जरीही मी लहान असली तरीही माझे स्वप्ने मोठे आहे. माझा भारत महान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.